आज आपल्यासमोर मी वक्ता कसा झालो हा आचार्य अत्र्यांचा लेख सादर करत आहे. हे आचार्य अत्रे कट्ट्यावर आपण सादर करत आहोत, तर त्यांच्या काहीतरी आठवणी जागवाव्यात म्हणून मी मुद्दाम हा सिलेक्ट केलाय. 35-36 वर्षापूर्वीची गोष्ट. मी सासवडच्या मराठी शाळेत चौथीमध्ये शिकत होतो. माझे चुलतेच माझ्या वर्गाचे शिक्षक होते. दर शनिवारी दुपारी आमच्या शाळेत गोष्टी सांगण्याचा आणि संवाद नाट्यरूपात करून दाखवण्याचा कार्यक्रम असे. एका शनिवारी गोष्ट सांगण्याची पाळी माझ्यावर आली. मला वाटते सिंह आणि कोल्ह्याची ती गोष्ट होती. श्रोत्यांच्या समोर उभे राहून तो बोलण्याचा माझ्या आयुष्यातला पहिलाच प्रसंग होता. मला ती गोष्ट शब्दशःच काय तर विरामचिन्हांसकट पाठ होती. कमरेला लंगोटी, अंगात सदरा, डोक्याला वेलबुट्टीची टोपी अशा अवतारात मी माझ्या समवयस्क श्रोत्यांपुढे उभा राहिलो आणि त्यांच्या डोळ्याला डोळा न भिडवता मुलांनो असे एकदम किंचाळून बोलायला सुरुवात केली. बोलायला सुरुवात केली खरी, पण पहिल्या दोन वाक्यानंतर माझी गाडी अडखळायला लागली. पाठ केलेला भाग आठवेना असा झाला. सर्वांगाला कापरे सुटले. प्रत्येक वाक्यानंतर मी झालं झालं करून पुढच्या वाक्यासाठी मनातल्या मनात चाचपडू लागलो. 4-5 वाक्यानंतर माझ्या भाषणात या झालंची पैदास इतकी बेसुमार वाढली की ती माझ्या वर्गातल्या अत्यंत निर्बुद्ध मुलांच्याही लक्षात आल्या वाचून राहिली नाही. मी झालं म्हटलं की वर्गात एकदम हशा पिकू लागला. या हशाच्या वाढत्या कल्लोळात माझा फार टिकाव लागणे शक्य नव्हते. 5 मिनिटाच्या आतच मी या गोष्टीचा निकाल लावला. लहान मूल आपल्या आईला काही विशिष्ट प्रसंगी झालं म्हणून ज्या स्वरात सूचना देते त्या केविलवाण्या स्वरात झालं म्हणून किंचाळून मी बाकावर जाऊन बसलो. मुलांची तर हसता हसता पोटं दुखायला लागली. पुढे कितीतरी दिवस वर्गातल्या वात्रट मुलांनी झालं असं माझं टोपण नाव ठेवलं होतं. सांगायची गोष्ट अशी की अशा तऱ्हेने माझे पहिले व्याख्यान अभावितपणे अत्यंत विनोदी झाले. मी पुढे भयंकर विनोदी वक्ता होणार हे याच वेळी आमच्या चुलत्यांना कळून चुकलं असेल. माझ्या पहिल्या व्याख्यानाचे हे असे झाल्यापासून माझ्या मनाने सभेत बोलण्याची भीतीच घेतली. यानंतर पुढे जवळजवळ 4 वर्ष मी त्या भानगडीतच पडलो नाही. पुण्याच्या भावे स्कूलमध्ये मी इंग्रजी चौथीत आलो तेव्हा संमेलनाच्या वेळी बक्षिसासाठी वक्तृत्वाच्या ज्या स्पर्धा ठेवल्या होत्या त्यात मी पहिल्यांदा माझं नाव नोंदवलं. भाषणाचा विषय होता तुकाराम महाराजांचे चरित्र. कुठल्या तरी मराठी पुस्तकात तुकाराम महाराजांचे चरित्र छापलेले होते. ते मी 8 दिवस घोकंपट्टी करून तोंडपाठ करून टाकले. अदल्यामधल्या कोणत्याही वाक्यापासून सुरुवात केली तरी न अडखळता उरलेल्या भागाची अखेर झपाट्याने गाठण्याची मी तयारी करून घेतली. शाळेच्या गॅदरिंगमधील वक्तृत्वाची ही स्पर्धा असल्यामुळे व्याख्यानाला बेसुमार गर्दी होती.
एका बाजूला शिक्षक मंडळी बसलेली होती, समोर पालक वर्ग बसलेला होता, परंतु ही प्रचंड गर्दी बघून माझे डोळे काही फिरले नाहीत, कारण यावेळी माझी तयारीच अशी जबरदस्त होती की काही विचारू नका. आणि पहिल्या व्याख्यानाच्या अनुभवाने मी आता शहाणा झालो होतो. काही वाटेल ते झालं तरी झालं हा शब्द भाषणात येऊ द्यायचा नाही, याबद्दल यावेळी डोळ्यात तेल घालून सावध राहायचे असे मी ठरवले होते. या सगळ्या तयारीचा योग्य तोच परिणाम झाला. माझ्या खणखणीत आवाजाने आणि ठणठणीत भाषणाने सगळी सभा मी दणाणून टाकली. एखाद्या राणा भीमदेवाप्रमाणेच मी तुकाराम महाराजांवर बोललो म्हणालात. तुकाराम महाराजांची बायको जिजाबाई ही कर्कशा होती हे सांगताना मी मुठी वळल्या आणि दात करकरून चावले. शेवटी माझ्या आवाजाची पट्टी इतकी चढली की स्वर्गाची दारे फोडून तो तुकाराम महाराजांच्या कानावर देखील जाऊन आदळला असावा. टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात मी खाली बसलो. अर्थात स्पर्धेत मला पहिल्या नंबरचं बक्षीस मिळालं हे निराळं सांगायलाच नको. संमेलनाच्या अध्यक्षांच्या हस्ते मला जाड व गुलाबी फितीत बांधलेले पुस्तक देण्यात आले. वक्तृत्वात माझा पहिला नंबर आल्याने माझे वजन बरेच वाढले, कारण हुशार विद्यार्थी म्हणून माझा कधीच दुर्लौकिक नव्हता. अभ्यासात नाही तर नाही, निदान वक्तृत्वात तरी आपण पहिला नंबर मिळवला या भावनेने माझ्या हाडकुळ्या अंगकाठीवर पुष्कळ मांस चढल्यासारखे वाटले. या आत्मविश्वासाचा परिणाम असा झाला की पुढे लागोपाठ 3 वर्ष मी वक्तृत्वात पहिले बक्षीस मिळवत गेलो. या 3-4 वर्षाच्या काळात आपण उत्कृष्ट वक्ते होणार ही भावना एकसारखी माझ्या मनात बळावत होती. धन्यवाद. <laughs> मी वक्ता कसा झालो ते अत्र्यांचं पुस्तक आहे ना, त्यातला एक हे आहे.
आलं असं काही मी म्हणणार नाही, पण खूप छान वाचन केलं.
<laughs>